श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील भ्रष्टाचाराने आता सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. शासनाच्या ऑनलाईन कामांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत अधिकारी कर्मचाऱ्यांनी नागरिकांना वेठीस धरून आर्थिक पिळवणूक आणि खंडणीचा बाजार मांडल्याचा आरोप करत विविध संघटनांनी आज रस्त्यावर उतरून रणशिंग फुंकले आहे. महाराष्ट्र राज्य चालक मालक प्रतिनिधी संघटना आणि आरपीआय आठवले गट वाहतूक आघाडीच्या नेतृत्वाखाली shrirampur RTO कार्यालयासमोर वाघ्या मुरळीचे जागरण करण्यात आले. ढोल ताशांच्या गर्जनेत केलेल्या या अभूतपूर्व आंदोलनामुळे संपूर्ण आरटीओ कार्यालयात मोठी खळबळ उडाली.
दिल्लीत भाषण देई, भीम माझा दिल्लीत भाषण देई, भीम माझा, भीम माझा दिल्लीत. बाई मी न्हाले, रात्री स्वप्नात तल्लीन झाले.
साहेब, ऑनलाईन कामे का थांबवता, असा संतप्त सवाल करत आंदोलनकर्त्यांनी सहाय्यक उपप्रादेशिक अधिकारी निमसे यांच्या कारभारावर बोट ठेवले. आरटीओमधील अनागोंदीसाठी त्यांना थेट जबाबदार धरत त्यांची खातेनिहाय चौकशी करण्याची मागणी करण्यात आली.
गेल्या सहा महिन्यापासून जी आर टी ओ कार्यालयामध्ये सर्वसामान्य व एजंट लोकांची पिळवणूक होत आहे, निमसे नावाचे अधिकारी तिथं आल्यानंतर या सर्वसामान्य लोकांची पिळवणूक करण्याचं काम या अधिकाऱ्याने केलेलं आहे. हे अधिकारी जनतेचे नोकर नसून तर मालक असण्याचा भासवत आहे व सर्वसामान्यांना दडपशाही, दमदाटी देण्याचं काम या अधिकाऱ्याकडून होत आहे. त्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये प्रामुख्याने ही मागण्या आहे. ज्या पण मागण्या आहेत सर्वप्रथम ह्या अधिकाऱ्यामुळे तयार झालेल्या गोष्टी आहेत. अधिकारी हा कुठल्याही पेपरवरती फॉलोअप घेत नाही व त्याच्यावरती सह्या करत नाही व सर्वसामान्य जनतेच्या कामास अडवणूक करतो.
सलीम शेख, विजय पाटील, शामराजे गवारे पाटील, जावेद शेख नेतृत्वाखालील या आंदोलनात एका दोन नव्हे तर तब्बल सव्वीस ज्वलंत मागण्यांसाठी शेकडो संतप्त वाहनचालक आणि सामाजिक कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. नागरिकांची हेळसांड, वेळेचा अपव्यय आणि प्रत्येक कामात अर्थपूर्ण व्यवहाराची सक्ती यामुळे सामान्य जनता अक्षरशः मेटाकुटीला आली आहे. यांना शासन आदेशाचं भय नाही, यांना फक्त पैशांचं प्रेम आहे, अशा घोषणा देत आंदोलकांनी वातावरण दणाणून सोडले.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथे भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे सात जनतेला इथे त्रास, सात तालुक्यातील जनतेला इथे त्रास होत आहे. या त्रासाला कंटाळून आणि या जनतेच्या मागण्यानुसार विविध संघटना या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधात व इथल्या कामाच्या प्रकाराच्या विरोधामध्ये जे काम इथे लेट केलं जातं, उशिराने केले जातं, त्यामुळे जनतेला त्रास होतो. या यासाठी या विविध संघटना आम्ही इथे आंदोलनासाठी बसलो असून या मागण्या त्वरित मान्य कराव्या व त्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर त्वरित वरिष्ठांनी कारवाई करून योग्य तो आम्हाला न्याय द्यावा, यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाल्यानंतर पुढचं आपली रूपरेषा काय असणार आहे?
आपण हे बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत आणि आपण याबाबत जिल्हा अधिकारी व त्यानंतर आर टी ओ ऑफिस अहिल्यानगर येथेही आंदोलन करणार आहोत. या पुढचे आंदोलन अजून तरी तीव्र होतील, याची शासनाने दखल घ्यावी व याला होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी ही प्रशासनावर असणार आहे.
आज दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी उपप्रादेशिक का परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथे विविध सामाजिक संघटनेमार्फत बेमुदत आंदोलन चालू आहे. आंदोलनाच्या मागण्या असे आहे का जे गोरगरीब नागरिक आहेत त्यांना इथं अडवणूक होती पैशासाठी आणि पैशासाठी अनेक लोकांचे कामं अडवणूक करतात अधिकारी, त्याच्यामध्ये कर्मचारी बी सामील आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बाहेरगावून येणारे नागरिकांना पैसे घेतल्याशिवाय कोणताही काम होत नाही. ऑनलाईन पद्धतीने काम असतात, ऑनलाईन बऱ्याच वेळेस बंद असतात, त्यामुळे लोकांना अनेक हेलपाटे मारावे लागतात आणि अनेक अनेक प्रकार इथं गैरप्रकार होत असून त्याच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी इथं आज आंदो बेमुदत आंदोलन चालू आहे. त्यासाठी मी मीना शेख, अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र अहमदनगर जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीने आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत आहे.
आंदोलनात मी Anil Bhanudas Thorat, R T O Aurangabad म्हणजे संभा छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य वाहन चालक मालक प्रतिनिधी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. श्रीरामपूर कार्यालयातून जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनावरची मला माहिती मिळाल्यानंतर मी तिथून इथं आलो आणि त्यांचं निवेदनही मला भेटलं होतं. निवेदनामध्ये एकही मागणी अशी आहे की ज्याला शासनाचा कुठलाही आर्थिक भार लागणार आहे किंवा इलिगल आहे, प्रत्येक गोष्ट लीगल असून देखील जे आंदोलन करावं लागतं हे या मुजोर अधिकाऱ्यांचा माज आहे असं मला वाटतं. आणि जोपर्यंत यांचा माज उतरत नाही तोपर्यंत हे माझे सहकारी यांचं आंदोलन चालू राहील. त्यानंतर जर वेळ पडली तर महाराष्ट्रात आम्ही प्रत्येक ठिकाणी आवाहन करून सर्वांना या आंदोलनामध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करू.
आंदोलन चिघळत असल्याचे पाहून अखेर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी यांना हस्तक्षेप करावा लागला. त्यांनी सर्व मागण्यांवर त्वरित कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन तात्पुरते थांबवण्यात आले. मात्र आंदोलनातील मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र आरपारची लढाई छेडण्याचा अंतिम इशारा संघटनांनी दिला आहे.
आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये आज सकाळपासूनच सव्वीस मुद्द्यांसाठी व सव्वीस मागण्यांसाठी आंदोलन सुरू केले होते आणि आंदोलन करत असताना विविध संघटनांच्या अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी इथे भेट देऊन आम्हाला पाठिंबा दिला असून यामध्ये वाहन चालक मालक प्रतिनिधी संघटनेचे राज्य अध्यक्ष अनिलजी थोरात साहेब, तसेच आर पी आयचे आठवले गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्र थोरात साहेब, तसेच अजून विविध संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार, जिल्हा पत्रकार संघट संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब नवगिरे असे इतर अनेक संघटनांच्या अध्यक्षांनी इथे भेट दिली. आणि आज संध्याकाळी आम्हाला ज्यांनी लेखी आश्वासन दिले आहे की आपल्या ज्या सव्वीस मुद्दे जे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी जोशी साहेब, अनंत जोशी साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिले आहे की तुम्ही ज्या मागण्या केलेल्या आहे त्याच्या लवकरात लवकर आम्ही पूर्तता करू. त्याच्यामुळे हे आंदोलन आम्ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहोत. हे आंदोलन ज्या ज्या सव्वीस मुद्द्यांसाठी होतं, हे मुद्दे जर मान्य न झाल्यास भविष्यात हेच आंदोलन पुन्हा करण्यात येईल आणि ते तीव्र स्वरूपाचे असेल.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.